तर नमस्कार बांधवांनो, दुपारपासून व्हॉट्सॲपवरती, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, अनेक सोशल मीडियावरून त्या ठिकाणी सगळीकडे एकच अनेक पोस्ट व्हायरल होत आहेत. त्या पोस्टमध्ये असं आहे की जे काय मराठा आरक्षणाचं आंदोलन आहे त्याला यश मिळालेलं आहे, अशा प्रकारची पोस्ट व्हायरल होत आहेत. परंतु खरंच हे आंदोलनाला यश मिळालेलं आहे की सरकारने गंडवलेलं आहे, याच्यावरतीही देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर हे ज्या काही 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 अशा पोस्ट आहेत त्याच्यावरती सांगितलेलं आहे की सरकारकडून मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत. परंतु कोणत्या मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत, तर सर्वात पहिली म्हणजे जे काय हैदराबाद गॅजेट आहे त्या हैदराबाद गॅजेटमध्ये जे काही कुणबी आणि मराठा एकच आहे असा जो काय उल्लेख आहे ते हैदराबाद गॅजेट त्या लागू करणार अशी मान्यता जी काही मंत्रिमंडळाने ही केली होती, समिती स्थापन केली होती त्या समितीकडून मान्यता देण्यात आलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकार या गोष्टीवरती हे आपल्याला गंडवू शकतं, कारण आणि त्याच्यानंतर हे लागू कधी होणार यासाठी 1-2 महिन्याची मुदत देखील मागितलेली आहे. कारण जोपर्यंत एखांबार असंही असू शकतं की जोपर्यंत निवडणुका होत नाही तोपर्यंत सरकार याच्यावरती काही निर्णय करणार नाही. एकदा निवडणुका झाला की तसाच हा जे काही GR काढलेला आहे तसाच पडेल. कारण सर्वात महत्त्वाचं पाहिलं असेल की गेल्या 2023ला इथेच झालं होतं, जे काय वाशीमध्ये आंदोलन अडवलं गेलं आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्या ठिकाणी एक अध्यादेश काढला सगळे सोयऱ्याचा, त्या ठिकाणी समाजाला त्यांनी कशाप्रकारे गंडवलं हे सर्वांना तर आपल्याला माहीतच आहे. पण जोपर्यंत जो काय ह्यांनी जे काय मागण्या म्हणजे मान्यता ह्यांनी दिलेली आहे सरकारने, तोपर्यंत जी मान्यता त्या मागणीला मान्यता जोपर्यंत कोर्ट देत नाही, त्या त्या ठिकाणी उच्च न्यायालय जोपर्यंत देत नाही तोपर्यंत कोणताही विश्वास आपण सरकारवरती ठेवला नाही पाहिजे. कारण असंच फक्त सरकार आपल्याला गंडवू शकतं. कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाहिलं तर जोपर्यंत कोर्टाकडून निर्णय येत नाही की मराठा आणि कुणबी हे एकच आहे तोपर्यंत आपल्याला आरक्षण हे मिळणं म्हणजे अशक्य आहे. त्याच्यामुळं कोर्टला ज्यावेळेस आपल्याला मान्यता देईल तेव्हाच आरक्षण मिळणं हे म्हणजे साहजिक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही सरकार म्हणत आहे की त्याच्यानंतर की जे काय आंदोलकावरती गुन्हे मागे घेतले जाणार, तर त्याच्यामध्ये अनेक गुन्हे हे फक्त म्हणजे जे काही छोटे छोटे गुन्हे आहेत किंवा रस्ता रोको करणं असेल, म्हणजे गर्दी जमाव करणं असेल, या छोटे छोटे फक्त गुन्हे मागे घेतले जाऊ शकतात. जे काय मोठ्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत जसे की जाळपोळ करणे असेल, बस जाळणं असेल, अनेक मोठमोठे जे काही गंभीर गुन्हे आहेत ते कोणतेही मागे घेतले जाणार नाही सरकारकडून. कारण अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे कोणीही मागे घेऊ शकणार नाही. फक्त सरकार हे तोंडाने फक्त बोलू शकते, पण त्याच्यावरती कोणताही म्हणजे निर्णय होऊ शकणार नाही, कारण एवढे गंभीर स्वरूपाचे गुन्हे कोणीही मागे घेऊ शकणार नाही. त्याचबरोबर अजून सांगायचं झालं तर सरकार हे आपल्याला फक्त हे म्हणजे सरकार फक्त बोललं आहे, जोपर्यंत सरकार ही जे काही त्यांनी जो अध्यादेश काढलेला आहे, GR आहे, तो GR जोपर्यंत कोर्टामध्ये सादर करत नाही, कोर्ट त्याच्याकडून निर्णय देत नाही, तोपर्यंत तरी आपल्या आंदोलनाला यश मिळलं असं आपल्याला म्हणता येणार नाही. त्याच्यामुळं सर्वांनी विनंती आहे की विनाकारण कुठंतरी अगोदरच जल्लोष करणं किंवा विनाकारण म्हणजे अगोदरच म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष करणं हे पूर्णतः चुकीचं आहे. कारण जोपर्यंत ह्या गोष्टीवरती निर्णय कोर्टाकडून होत नाही तोपर्यंत तरी आपण जल्लोष करणं थांबवलं पाहिजे. त्याच्यानंतर जेव्हा निर्णय होईल त्यावेळेस बिनधास्त जल्लोष करा. त्यामुळं आपल्याला हे सरकार गंडवू शकतं. सर्व सरकारवरती बिलकुल विश्वास ठेवला नाही पाहिजे, कारण सरकार नेमकं आहे कोण हे आपल्यातलीच राजकारणी जे लबाड राजकारणी लोक आहेत तीच ते पदावरती बसलेले आहेत आणि ते आपल्याला तर कधीही गंडवू शकतात. कारण आपल्याला माहिती आहे की आपण जेव्हापासून भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून पाहत आहोत, आपल्याला हे राजकारणी लोक अनेक दिवसापासून गंडवतच आलेले आहेत. प्रत्येक निवडणुकीच्या वेळी आपल्याला गंडवलं जातं, आम्ही हे करू ते करू असं सांगितलं जातं, पण योग्य निर्णय हे कधीच घेत नाही. निवडून आले की हाय पहिलं जे काय आहे त्याच्यावरतीच राहतात आणि प्रत्येक निवडणुकीला आपल्याला हे अशा प्रकारेच गंडवलं जातं. त्याच्यामुळं जोपर्यंत याच्यावरती कोणताही निर्णय होत नाही कोर्टाकडून तोपर्यंत तरी आपलं जे आंदोलन आपण मागं नाही घेतलं पाहिजे. आणि जरांगे पाटलांनाही ती काय मुंबई सोडली नाही पाहिजे जोपर्यंत सरकार कोर्टामध्ये GR सादर करून त्याच्यावरती कोर्टाकडून शिक्का येत नाही आणि जोपर्यंत हे योग्य आहे असा निर्णय येत नाही तोपर्यंत तरी आपण हे आंदोलन मागं नाही घेतलं पाहिजे. एवढं सांगतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.